चिंचपाडा, बोधगाव आणि मैदाणे परिसरातील नागरिकांनी अखेर महावितरणच्या विरोधात आवाज बुलंद केला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात अनियमित कमी दाबाचा आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरू आहे. विशेष म्हणजे दिवसभर वीज उपलब्ध नसल्याने रात्रीच्या वेळेसच शेतकऱ्यांना मोटर चालवावी लागते. मात्र याच काळात परिसरात बिबट्या आणि जंगली प्राण्यांचा वावर आढळल्याने शेतकऱ्यांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. रात्री शेतात जाणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण तरीही महावितरणकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याची नागरिकांची खंत आहे. वीज पुरवठा कमी असला तरी वीज बिल मात्र वेळेवर आणि पूर्ण आकारले जात असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या तीव्र समस्येविरोधात साक्री तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांच्यासह स्थानिक नेते आणि नागरिकांनी महावितरण कार्यालय दहिवेल येथे निवेदन सादर केले. दिवसा किमान 7 ते 8 तास वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा अशी प्रमुख मागणी यात करण्यात आली आहे. नागरिकांचा इशारा स्पष्ट, मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास ठिय्या आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. आता महावितरण जागे होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.